अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
पेठ वडगाव येथे स्लॉटर हाऊसच्या नावाखाली कत्तलखाना पुन्हा सुरू करण्याचा घाट घातला जात असून याची परवानगी नाकारावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीने देण्यात आला असून तसे निवेदन पोलीस निरीक्षक यांच्याकडे देण्यात आले आहे.
वडगाव शहरामध्ये यापूर्वी कत्तलखाना सुरू असताना सदर कत्तलखान्यामध्ये गोमातेची हत्या होऊन सदरचे मांस सातारा, पुणे, मुंबई, कर्नाटक अशा विविध ठिकाणी जात असल्याचे निष्पन्न झाले होते. याबाबत संबंधितांवर गुन्हा दाखल होऊन सदरचा कत्तलखाना बंद करण्यात आला होता. मात्र कत्तलखाना चालवित असलेल्या लोकांनी त्यावर पर्याय म्हणून स्लॉटर हाऊस या नावाने पुन्हा पेठ वडगाव शहरामध्ये कत्तलखाना चालू करण्याचा प्रयत्न चालू केला आहे. तरी वडगाव शहर हे आई अंबाबाई सरसेनापती धनाजीराव जाधव यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले शहर असून हा कत्तलखाना सुरू झाल्यास हिंदू धर्मामध्ये गाईस गोमाता मानले जात असल्याने सदर कत्तलखान्यामध्ये गोमातेची कत्तल होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे या स्लॉटर हाऊसला परवानगी देऊ नये, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. माहितीसाठी सदर प्रती खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, जिल्हाधिकारी सो Kolhapur, जिल्हा पोलीस प्रमुख सो Kolhapur, मुख्याधिकारी वडगाव नगर परिषद यांना देण्यात आले आहेत. सदर निवेदनावर श्रीकांत पोतनीस, संभाजी साळुंके, वैभव हिरवे, किरण कोळी, किरण जाधव, सागर पुरोहित, संतोष माळी, सुहास जगडे, विशाल सपाटे, अमोल माकोटे, राहुल वैभव आमटे, अक्षय कांबळे, सूरज भोसले, अंकित कांबळे, निलेश शिंदे यांच्या सह्या आहेत.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.